नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण शेतकरी मित्रांना आज ज्यांना कलिंगड लावायची त्यांना आपण यांच्याकडून, या सरांकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी कृष्णा राजपूत, ऑर्डर सीड्स कंपनी प्रतिनिधी. आपली अ, कलिंगड व्हरायटी आहे विराट, विशाल आणि विजय. त्यामध्ये विराट म्हटलं तर आपल्या समोरच आहे. अ, शेतकरी बंधूंनो, विराट ही व्हरायटी उन्हाळी लागवडीसाठी एकदम परफेक्ट आहे. हिची लागवड तुम्ही डिसेंबरपासून तर मार्च महिन्यापर्यंत कधीही करू शकता. शेतकरी बंधूंनो, विराट व्हरायटी म्हटली म्हणजे लॉंग रूटसाठी एकदम परफेक्ट व्हरायटी आहे. हिची जी साल आहे ती ब्लॅक सर येते आणि काळी काळी साल असल्यामुळे अ, हिचं जी अ, कात आहे ती एकदम जाड येते आणि जाड कात असल्यामुळे हिला आपण लॉंग रूटला कुठे टाकू शकतो. म्हणजे कितीही लांब टाकलं तुम्ही तरी व्यापाऱ्यापर्यंत फळ इथं जसं आहे तसंच पोहोचणार आहे.
हे किती दिवस टिकू शकतं फळ?
अ, सर बघा, आम्ही फळ तोडल्यानंतर घरात शंभर दिवस ठेवलेला आहे आणि शंभर दिवसानंतर सुद्धा फळ एकदम परफेक्ट आहे. पण शेतकरी बंधूंना माझी एक विनंती आहे की शंभर दिवस तुम्ही ठेवू नका. फळ तोडल्या तोडल्या व्यापाऱ्याला द्या आणि त्यानंतर त्याला एक्सपोर्ट करा, व्यापारी करेल शंभर टक्के.
आणि आतमधले याचा कलर कसा आहे?
अ, याचा कलर म्हटलं म्हणजे एकदम लाल शार कलर आहे आणि रवेदार फळ आहे आपल्या साध्या भाषेत म्हटलं म्हणजे.
आणि गोडीला कसं आहे?
गोडीला म्हणजे म्हणजे याची शुगर तेरा पासून ते पंधरा टी एस एस पर्यंत याची शुगर आहे सर.
याला एकरी किती अं, लागवड किंवा काडी लावली पाहिजे रोप?
अ, बघा, आपल्या लागवडीवर असतं. कोणत्या शेतकरी पाच बाय सव्वावर सिंगल लाईन करतात आणि कुठल्या शेतकरी पाच बाय दीडवर पण सिंगल लाईन करतात. आणि जर सहा बाय सव्वा केलं तर डबल लाईन मध्ये येतं, झिगझॅग मध्ये येतं. जर तुम्ही अ, सहा बाय सव्वा केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला एका एकरामध्ये सहा हजार प्लांट बसतं सर.
एकरमध्ये सहा?
हो, एका एकरामध्ये सहा हजार प्लांट बसतं सर.
आपल्याला हे रोप अं, कुठं अवेलेबल राहतं?
अ, तुम्ही ऑर्डर सीड्स म्हणजे या खाली दिलेल्या नंबरावरही कॉल करू शकता किंवा माझ्या नंबरावरही कॉल करू शकता सर तुम्ही.
आणि अं, अं, हे किती दिवसानंतर फळ तोडण्यासाठी किंवा हार्वेस्टिंगसाठी येते?
अ, सर, हे जे फळ आहे विराट, विराट ही व्हरायटी सत्तर दिवसानंतर हार्वेस्टिंगसाठी येते. सत्तर दिवसानंतर हार्वेस्टिंगसाठी येते आणि याची म्हणजे सुरुवात दोन किलो पासून ते सात आठ दहा किलो पर्यंत याची साईज जाते सर.
याच्यात अं, छोटा माल अं, किती निघतो एकरी निघाला?
अ, छोटा माल सहसा निघतच नाही आणि जरी निघाला तरी एका एकरला कमीत कमी दोन टन बस.
दोन टन.
लहान माल. आणि जी मोठी साईज आहे, मोठी साईज आम्ही आतापर्यंत म्हणजे वीस ते पंचवीस टनापर्यंत एका एकरमध्ये काढलेलं आहे उत्पन्न याचा ॲव्हरेज.
याला कोणकोणते अं, आजार येतात किंवा रोग येतात?
सर, कलिंगणावर मेजर म्हणजे अ, अ, भुरी, डावणी, मेल्डिडिओ असे आजार येतात आणि बाकी आजार कव्हरही होतात.
कव्हर होतात.
हो.
प्रिक्वेशन म्हणून स्प्रे घ्यायचे आणि म्हणजे दर पंधरा दिवसात किंवा दर आठवड्याला याच्यावर एक तरी फवारणी झालीच पाहिजे सर.
अ, खत व्यवस्थापन करताना किंवा अ, कोणतं केलं पाहिजे अ, जेणेकरून ॲव्हरेज शेतकऱ्यांना मिळेल?
हा. बरोबर सर. बघा, शेतकरी मित्रांची अशी धारणा असते की कलिंगड आहे म्हणजे पाण्याचं फळ आहे, पण तुमची धारणा बरोबर आहे, पण ते पाणी कधी लागतं त्याला? ज्यावेळेस त्याची सेटिंग कंप्लीट होऊन ते साईजवर जातं. सुरुवातीपासून शेतकरी काही शेतकरी बंधू काय करतात की लागवड झाली त्यानंतरच जास्त पाणी द्यायला सुरुवात करतात आणि तिथेच तुमची रोगाला बळी पडण्याची शक्यता वाढते सर. आता जर तुम्ही लहान मुलाला जर जास्त खाऊ जास्त प्रमाणात खाऊ घातलं तर ते एक तर आजारी पडतं, एक तर बाहेर काढतं आणि एक तर खातच नाही. तसा विषय याचा असतो. म्हणजे याला जेवढं लागणार आहे सुरुवातीच्या अवस्थेपासून तर शेवटपर्यंत. आता अं, म्हणजे वीस ते पंचवीस दिवसांचं कलिंगड रोप होईपर्यंत तुम्ही त्याला अं, एक अर्धा तास पाणी देऊ शकता. एका दिवसाआड अर्धा तास पाणी देऊ शकता. आपल्या जमिनीची परिस्थिती कशी आहे काय आहे त्यानुसार तुम्ही त्याला पाणी देऊ शकता. आणि खताची व्यवस्थापन म्हणजे म्हणजे सुरुवातीला तीन एकोणावीस घ्यायचं, तीन एकोणावीसचे दोन टप्पे, नंतर बारा एकसष्ट घ्यायचं, बारा एकसष्टचा एक टप्पा करायचा, त्यानंतर तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस असे वेगवेगळे म्हणजे दोन दोन तीन तीन दिवसाच्या गॅपमध्ये हे टप्पे करायचे असतात सर. आणि साईजसाठी तेरा झिरो पंचेचाळीस वगैरे बाकी हे सगळं तुम्ही सोडू शकता. आणि याला लालीला काही सोडायची गरज नसते शेतकरी बंधूंनो. आपण जे खत देतो त्याच खतामध्ये हे लाल होत असतं. आणि टरबूज म्हटलं म्हणजे हे नॅचरलच आहे. आता ज्याप्रमाणे कारला त्याची चव सोडत नाही, त्याचप्रमाणे टरबूजही त्याची हे सोडणार नाही, लाली सोडणार नाही शेतकरी बंधूंनो. लालीसाठी काही नाही सोडलं तरीही चालतं शेतकरी बंधूंनो. काही शेतकरी बंधूंची अशी धारणा असते की इंजेक्शन दिल्यानंतर टरबूज हे होतं, पण तसं काहीच नाहीये शेतकरी बंधूंनो. हे नॅचरली लाल होणारं फळ आहे आणि विराट ही व्हरायटीच्या लालीमध्ये कु- कुठेच तोड मिळणार नाही तुम्हाला.
आणि अ, त्यानंतर शेतकरी आता मल्चिंग वळालेत भरपूर, तर मल्चिंगचे काय काय फायदे आहेत कलिंगडसाठी?
अं, पहिले फायदे म्हणजे सगळ्यात पहिला फायदा म्हणजे मल्चिंगमुळे आपले अं, जे काही आहेत थ्रिप्स, माइट्स वगैरे, म्हणजे जे कीड आहेत अं, त्यांना चमकल्या भागवरती असल्यामुळे ते कीड सहसा कमीच लागतात. आणि जी वाढ फक्त रात्रीच होते ती मल्चिंग आल्यामुळे मुळांची वाढ, अं, पांढऱ्या मुळांची वाढ, सोप्या भाषेत सांगतो, पांढऱ्या मुळांची वाढ रात्रीही हो- होत असते आणि मल्चिंग टाकल्यामुळे ती दिवसाही होते. म्हणजे काळोखी तयार झाली मध्ये की ते त्याची वाढ चोवीस तास सुरुवात असते आणि अन्नद्रव्य ही चोवीस तास उचलायला सुरुवात करते.
आता ही अ, आपलं हे म- कोणकोणत्या मार्केटमध्ये चांगलं चालतं हे फळ?
अं, बघा, विराट म्हटलं म्हणजे आलं लॉंगचा मार्केट आणि लॉंगचं मार्केट म्हटलं म्हणजे नेपाळ, सिलिगुडी, चायना बॉर्डर, नंतर दिल्ली मार्केट, ह्या सगळ्या मार्केटला आपली व्हरायटी एकदम उत्तम आहे सर. सीझनमध्ये लागवड केली म्हणजे डिसेंबर पासून ते अं, फेब्रुवारी मा फेब्रुवारीपर्यंत. आता बघा, ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये रमजान हा मार्चमध्ये होता. मार्चमध्ये सुरुवातीलाच रमजान आहे, त्यामुळे काही शेतकरी बंधूंची अशी धारणा असते की रमजानमुळे रेट भेटतो, पण तसं काही नाही शेतकरी बंधूंनो. आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चौघ पाचही महिने मे पर्यंत आपण कलिंगड खातच असतो. त्याचप्रमाणे इतरही राज्यामध्ये कलिंगड खाल्लं जातं. असं नाही की रमजान आहे म्हणूनच रेट भेटतील, तसा विषय नाही आहे. जर तुम्ही डिसेंबरमध्ये लागवड केली तर तुम्हाला नव्वद टक्के चान्सेस आहेत की तुम्हाला टरबूजाला रेट मिळतीलच.
आणि आपलं हे श- एकरी किती उत्पन्न निघतं हे आणि काढलेलं आहे शेतकऱ्यांनी?
अं, विराट हा काढलेलं उत्पन्न सांगतो मी. आपल्या शेतकरी बंधूंनी विराट या व्हरायटीचं एकरी उत्पन्न वीस पंचवीस ते तीस टनापर्यंत उत्पन्न काढलेलं आहे आपण. त्याहून अधिकही निघू शकतं. आपल्या नियोजनावर असतं शेतकरी बंधूंनो सगळं. आपण पाण्याचे व्यवस्थापन कसं ठेवतोय, काय ठेवतोय, त्याला व्यवस्थित स्प्रे देतोय की नाही, त्याचं शेड्यूल कसं ठेवलंय, फर्टिलायझर कसं देतोय, टायमावर देतोय की नाही, त्याच्यावर याचं उत्पन्न ठरतो शेतकरी बंधूंनो.
आणि आपण कळस कृषी प्रदर्शन मध्ये आलात, याचं उद्दिष्ट काय शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक अजून काय उद्दिष्ट आहे?
बघा, ऑर्डर सीड्स या कंपनीचं एक विजन आहे आणि हे विजन म्हणजे प्रत्येक शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याकडे असं म्हणजे आता बघा, इतर कंपन्या असतात मार्केटमध्ये, असा विषय नाहीये, पण काही कंपन्या असतात की ज्या हे करत म्हणजे शेतकरी बंधूंचं हित चिंतक असतात. त्यातले त्यातली एक ऑर्डर सीड्स. आता काही झालं म्हणजे आपलं बियाणं तुम्हाला स्वस्तात भेटेल आणि उत्पन्न याचं एकदम अं, सु- सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एकदम अं, जबरदस्त उत्पन्न आहे आपल्या कंपनीच्या व्हरायटींचं.
आणि आपल्याला जर का हे रोप कुठं भेटेल, कसं भेटेल आणि तुमचं बी कसं भेटेल आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
बरं शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये जाऊन ऑर्डर सीड्सची विराट या व्हरायटीची मागणी करू शकता आणि अं, लागल्यास माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट एक्केचाळीस, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
आणि आपल्याला समजा माहिती लागली कलिंगड विषयी, कोणतीही माहिती लागली तर आपण देऊ शकतात का?
हो, मी देऊ शकतो. माझा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा, मी शंभर टक्के तुम्हाला सगळी माहिती देतो कलिंगडाविषयी.
तर धन्यवाद तुमचं.
Thank you sir, thank
तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
you. जय जय किसान.
जय जवान, जय किसान.